शून्यातून विश्व निर्माण करणे कशाला म्हणतात हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्यासाठी एक उत्तम उदाहरण म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डे. अशोक सराफ असं सांगतात की शून्यातून विश्व निर्माण करणारा एक मात्र नट तो म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डे. घरची परिस्थिती बिकट असताना देखील महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपलं नाव रुजवणं हे काही साधी गोष्ट नाही. अशोक सराफ असे म्हणतात की लक्ष्मीकांत बेर्डे बोलत असताना किंवा माझ्यासमोर उभा असताना मला घाबरायचा आणि ततमम अशी त्याची बोबडी वळायची, कारण की हे प्रेम महाराष्ट्राने अगदी जवळून पाहिलंय. अशोक सराफ असं म्हणतात की लक्ष्मीकांत बेर्डे आणि मी तब्बल पन्नास पेक्षा जास्त चित्रपट आम्ही सोबत केले आहेत, परंतु त्यानं कधी मला नजर वर करून बोलला नाही आणि कधी मागं पुढे टीकाही केली नाही. जो बोलायचा ते तोंडावर बोलायचा, जी मस्ती करायची तर तोंडावर मस्ती करायची. खरंच असा मित्र असणं खूप गरजेचं आहे. या काळात आपण पाहतो, ह्यो जरासा पुढे गेला की त्याची टीका पाठीमागं होत असती, परंतु अशा मित्राला काही साथ देणं योग्य नाही. मित्र असावा तर लक्ष्मीकांत बेर्डे सारखा असावा. महाराष्ट्रामध्ये कित्येक नट आहेत, परंतु लक्ष्मीकांत बेर्डे यांची झलक एकाही नटामध्ये आपल्याला दिसून येत नाही. जर तुम्हाला लक्ष्मीकांत बेर्डे यांची झलक कोणामध्ये दिसून येत असेल तर ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लक्ष्मीकांत बेर्डेविषयी तुमचं मत काय आहे हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.